जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, यावर्षी जून महिन्यापासूनच पावसाने थोडा दगाफटका केलेला आहे आणि मित्रांनो नंतर सोयाबीनचं किंवा कापूस या पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि काही मोठा पावसाचा खंड. तसंच मित्रांनो इकून तिकून रब्बीमध्ये बऱ्याच शेतकरी बांधवांनी पेरणी कशीबशी केली तर नोव्हेंबर महिन्यामध्ये अवकाळी पाऊस झालेला आहे आणि काही ठिकाणी जोरदार अशी गारपीट झालेली आहे. यामुळं फळबाग असेल किंवा जे रब्बीतील जे पिके आहेत या पिकाचं अतोनात असं नुकसान झालेलं आहे आणि या आता नोव्हेंबर 2023मधील जे अवेळी पाऊस आणि गारपीट झालेले आहे यामुळे जे नुकसान झालेले आहे यासाठी शेतकरी बांधवांसाठी हा आजचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. 19 डिसेंबर 2023 रोजी बैठकीत हा निर्णय घेण्यात आलेला होता आणि आज 1 जानेवारी 2024 रोजी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो यासाठी जी मदत जाहीर करण्यात आलेली आहे तर यामध्ये मित्रांनो शेती पिकाच्या जिरायत जे पिकं आहेत तर यासाठी सुरुवातीला SDRFच्या निकषानुसार 8,500 प्रति हेक्टर 2 हेक्टरच्या मर्यादित होती आणि आता ती मदत वाढीव मदत जाहीर केलेली आहे आणि 13,600 प्रति हेक्टर म्हणजे 3 हेक्टरच्या मर्यादित ही जिरायत पिकांसाठी मदत आहे मित्रांनो. तसेच बागायत पिकासाठी सुरुवात पहिली जी SDRFच्या नियमानुसार होती तर 2 हेक्टरपर्यंत 17,000 रुपये प्रति हेक्टर होती आणि 2 हेक्टरच्याच मर्यादित होती. तर आत्ता जी जाहीर केलेली आहे तर 27,000 रुपये प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादित आहे. आणि बहुवार्षिक पिकांची जी नुकसानीची जी मदत आहे 22,500 प्रति हेक्टर होती, 2 हेक्टरच्या मर्यादित होती. तर आता 36,000 प्रति हेक्टर जी मदत जाहीर केलेली आहे आणि 3 हेक्टरच्या मर्यादित आहे मित्रांनो. तर सविस्तर अपडेट आपण आजच्या या शासन निर्णयामध्ये जाणून घेणार आहोत. फक्त आपण या चॅनलवर जर नवीन आले असाल तर चॅनलला नीचे सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत ही माहिती शेअर करायला पण विसरू नका. ज्या ज्या ठिकाणी नुकसान झालेले आहे आणि ज्या ज्या ठिकाणी पंचनामे पूर्ण झाले अशा शेतकरी बांधवांना ही निश्चितपणे मदत मिळणार. तर वळूया आजच्या आपल्या या महा अपडेटकडे. तर मित्रांनो आपण या ठिकाणी बघू शकता नोव्हेंबर 2023 मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत देण्याबाबत हा महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागातर्फे आज म्हणजे 1 जानेवारी 2024 रोजी हा GR प्राप्त झालेला आहे. तर सविस्तर माहिती आता आपण यामध्ये जाणून घेऊया मित्रांनो. यामध्ये आपण जी प्रस्तावना पाहूया. तर मित्रांनो राज्यात उद्भवणाऱ्या विविध नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित नागरिकांना मदत देण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन अधिनियम 2005 मधील कलम 48(2) अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधी SDRFची स्थापना करण्यात आली आहे. या निधीमध्ये केंद्र शासनाकडून 75% व राज्य शासनाकडून 25% याप्रमाणे अंशदान दिले जाते. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून केवळ चक्रीवादळ, दुष्काळ, भूकंप, आग, पूर, सुनामी, गारपीट, दरड कोसळणे, बर्फखंड कोसळणे, हिमवर्षा म्हणजे ढगफुटी, टोळधाड, थंडीची लाट व कडाक्याची थंडी या 12 नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत अनुज्ञेय आहे. तर मित्रांनो नोव्हेंबर 2023मधील अवेळी पाऊस व गारपीटमुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत करण्याकरता मंत्रिमंडळाने 19/12/2023 रोजी झालेल्या बैठकीत घेतलेल्या निर्णयास अनुसरून नोव्हेंबर 2023मधील अवेळी पाऊस व गारपीट या व इतर कारणामुळे होणाऱ्या नुकसानीकरता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत देण्याबाबतचे शासन आदेश निर्गमित करण्यात आलेले. तर शासन निर्णय यामध्ये आपण बघू शकता मित्रांनो, जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी जी मदत आहे तर रुपये 8,500 प्रति हेक्टर 2 हेक्टरच्या मर्यादित आहे आणि जे मदतीचे वाढीव दर आहे तर 13,600 प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादित आहे. बागायत पिकांच्या नुकसानासाठीची जी मदत आहे 17,000 रुपये प्रति हेक्टर 2 हेक्टरपर्यंत मर्यादित आहे. तर 27,000 रुपये प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या ही वाढीव मदत मर्यादित आहे. तर बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी 22,500 प्रति हेक्टर 2 हेक्टरच्या मर्यादित आहे. तर 36,000 रुपये प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या ही मदत आहे. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधील विहित निकषाव्यतिरिक्त अथवा दरापेक्षा अधिक दराने देण्यात येणाऱ्या मदतीची रक्कम वरील विवरणपत्रात दर्शविण्यात आल्याप्रमाणे राज्य शासनाच्या निधीतून त्या त्या लेखा शीर्षकाखाली खर्च करण्यात यावी. तर मित्रांनो, हा जो GR आहे तर www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावरून उपलब्ध करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढं शेअर करायला पण विसरू नका. भेटू अशा नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.